नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. MSFबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. या अगोदर देखील MSFबद्दल माहिती देणारे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून MSFबद्दल महत्त्वाची जी काही माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून 5000 महिला सुरक्षा रक्षकांची निवड ही करण्यात आलेली आहे. त्याचविषयी मी थोडक्यात माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला देणार आहे. सन 2021मधील पोलीस शिपाई भरती प्रतीक्षाधीन यादीवरील महिला उमेदवारांपैकी दिनांक 28 ऑक्टोबर 2025 ते 31 ऑक्टोबर 2025 एका 4 दिवसांचा कालावधी आहे. यामध्ये महिला सुरक्षा रक्षक भरती नोंदणीसाठी बोलवण्यात आलेल्या 5000 महिला उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही जी यादी आहे ती महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या उमेदवारांसाठी ज्या काही सूचना आहेत त्यांची देखील जी काही PDF आहे ती महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे काय आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्यावरती देखील या दोन्ही PDF तुम्हाला मिळतील. टेलिग्राम चॅनल लिंक व जे आपली महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची वेबसाईट आहे त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता या महिला उमेदवारांना ज्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलेलं आहे त्यांना कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत याविषयी थोडक्यात माहिती देतो. उमेदवारांनी 10वी व 12वीचं जे काही गुणपत्रक असेल, प्रमाणपत्र असेल, म्हणजे मार्कशीट असेल, सनद असेल, हे सोबत घेऊन जायचं आहे. जन्म दाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट असेल, शाळा सोडण्याचा दाखला म्हणजे TC असेल, आधार कार्ड, पॅन कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, वाहन चालकाचा परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन जर असेल तर तुम्हाला ते घेऊन जायचं आहे. ड्रायव्हिंग लायसन कंपल्सरी नाही आहे. तर हे जे काही मूळ डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहेत. त्याचबरोबर यांची झेरॉक्ससुद्धा तुम्हाला न्यायची आहे. त्याचबरोबर सोबत पोलीस भरती 2021मधील मैदानी व लेखी परीक्षेसाठी हजर राहिल्याबाबतचे जे काही प्रवेशपत्र असतं, हॉल तिकीट असतं, ते देखील तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. आता बऱ्याच उमेदवारांचे कमेंट येत आहेत की आमच्याकडे हे प्रवेशपत्र नाही आहे, तर आता आम्ही काय करायचं? तर त्या उमेदवारांनी जे काही अदर डॉक्युमेंट आहेत, जे दुसरे डॉक्युमेंट आहेत या व्यतिरिक्त, त्यामध्ये गुणपत्रक असेल, सनद असेल, जन्मदाखला असेल, बोनाफाईड असेल, TC असेल, आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र असेल, हे सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर व्हायचं आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे तुमचा डाटा उपलब्ध आहे. तुम्ही पोलीस भरती दिलेली आहे, त्यावर तुमची निवड या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून MSF महाराष्ट्र सुरक्षा बलामध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या उमेदवारांकडे जे काही लेखी परीक्षेचं त्याचबरोबर मैदानी चाचणीचं हॉल तिकीट नसेल तर त्यांनी जे अदर डॉक्युमेंट आहेत ते घेऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर व्हायचं आहे. तर होताना जे काही दुसरे डॉक्युमेंट आहेत तर त्यामध्ये तुमच्या काही नावामध्ये त्रुटी असेल, जन्म तारखेमध्ये त्रुटी असेल तर ती आता दुरुस्त करून घ्या, जेणेकरून तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी अडचण येणार नाही.
तर ही एक MSFबद्दल महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अशाच माहितीसाठी MSF update या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.